नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे मानवतचे कापूस बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी शेतकरी मित्रांनो पावते आलेले सुपर क्वालिटी कापूस दर मिळालेले सात हजार सहाशे पस्तीस रुपये क्विंटल, तसेच रेंटच कापसाला दर मिळालेले सात हजार चारशे रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणी शेतकरी करंजीचे सुपर क्वालिटी कापूस दर मिळालेले सात हजार सहाशे पस्तीस रुपये क्विंटल. पुढील पावती महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणी आलेले शे सेलू येथे सुपर क्वालिटी कापूस दर आहे सात हजार सहाशे साठ रुपये क्विंटल. पुढील पावती सेलू या ठिकाणी महेश खाजगी बाजार यांची सुपर क्वालिटी कापूस दर आहे सात हजार सहाशे सत्तर रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे सात हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल.